माझं नाव रंजना रमेश पगार. मी ऐरोलीला राहते, सेक्टर 4 मध्ये. माझं मणक्यामध्ये गॅप पडला होता, मला चालायला येत नव्हतं, पायापासून खाली दुखायचं, कमरेला पण त्रास होत होता. पारस दवाखान्यामध्ये गेले, तिथे गेल्यापासून मला फरक पडला, व्यवस्थित झाले मी. आता मला 4-5 वर्ष झाले, चांगला मला अनुभव आला डॉक्टरचा. मी गेल्यावर कितीतरी भरपूर लोक गेले माझ्यानंतर, त्यांना पण फरक पडला, व्यवस्थित झाले सगळे. मी पण झाले आणि माझ्यानंतर गेले लोक ते पण व्यवस्थित झाले.
सांधेदुखी आहे, पारसनाथ आहे ना.